लक्ष्मण हाके जर इतक्या जोमाने एसटी आरक्षणासाठी लढले असते तर आत्तापर्यंत धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असतं, असा टोला मनोज जरांगे यांनी लगावला आहे. तसेच आम्हाला मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर विश्वास असून 13 जुलैपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मनोज जरांगे सध्या परभणीच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. मी मागील 10 महिन्यात एकाही ओबीसी बांधवाला दुखवलेलं नाही, त्यांना त्रास दिलेला नाही. ओबीसी नेत्यांना सुद्धा मी दुखवलेलं नाही. हाके जर इतक्या जोमाने एसटी आरक्षणासाठी लढले असते तर त्यांना आतापर्यंत धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असतं, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली. धनगर आणि मराठ्यांमध्ये कोणतेही भांडण नाही. हे भांडण लावण्याचे काम काही नेते करत आहे. NT VJNT हा वेगळा प्रवर्ग आहे, त्यामुळे मराठा आरक्षण NT VJNTच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही, हे कुणीही सांगेन, असेही ते म्हणाले. पुढे बोलताना ही लढाई 27%पेक्षा 19% आहे हे माहीत असून सुद्धा हाके यांनी भुजबळांच्या ऐकून भांडण सुरू केलं आहे. धनगर समाजाला हे माहीत आहे, त्यांनी त्यांच्या एसटी आरक्षणासाठी लढावं. मराठी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील, सर्वात आधी मी पुढे येईल, असं आश्वासनही त्यांनी दिलं. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीबाबत बोलताना ते म्हणाले, आम्ही शंभूराज देसाई यांच्यावर विश्वास ठेवला आहे. 13 तारखेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होतील. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं ही आमची मागणी आहे. ती मागणी बदललेली नाही. कुणबी आणि मराठा एकच आहे. ओबीसीच्या यादीत 83 क्रमांकावर कुणबी आहे. त्यानंतर त्या यादीत ज्या 180 जातींचा समावेश करण्यात आला त्यांच्यात 300पेक्षा जास्त उपजातींचा समावेश केवळ व्यवसाय शेती आहे म्हणून त्यांच्या 300पेक्षा जास्त उपजातींचा समावेश केवळ व्यवसाय शेती आहे म्हणून करण्यात आला आहे. मग कुणबी आणि मराठ्यांचाही व्यवसाय शेती आहे असे असताना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण का नाही, असा प्रश्न त्यांनी विचारला. या संदर्भात हैदराबाद आणि सातारा संस्थान तसेच बॉम्बे सरकारच्या नोंदी आहेत, त्यामुळे त्यांना बोलता येत नाही. म्हणूनच छगन भुजबळ यांनी काही लोक बोलण्यासाठी उभे केले आहे, अशी टीकाही त्यांनी यावेळेस केली.